नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आजच्या आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि सकाळी सकाळी आता आंघोळ झाली, माझी 7:30 वाजले. आंघोळ करून मी आता इकडे शेवग्याच्या झाडाक आलेलो आहे. बघा, <clears throat> शेवग्या झाड समोर, शेवग्या झाड आहे आणि ते शेंगा नेण्यासाठी आलो. आपल्या गावाकडल्या लोकांचा नियोजनच असं राहतं, सकाळी सकाळी उठलं की चहा पाणी झालं का पहिलं कालवण काय करायचं आजच्या दिवसासाठी नियोजन असतं. तर घरच्यांनी मला सांगितलं शेवग्याच्या शेंगा घेऊन ये, त्याच्यामुळे मी शेवग्याच्या शेंगा न्यायला आलेलो आहे. मित्रांनो, शेवग्या शेंगा बाजारात घ्यायचे म्हणले का खूप महाग राहतात, 70 ते 80 रुपये किलो. पण चला, आपल्या शेतामध्ये जर बांधाव झाड असलं एखादं, आपण तेच शेंगा तोडून नेतोय शेवगा घरी खाण्यासाठी. आणि शेवगा म्हणजे मित्रांनो, आठवड्यातून 2 वेळा शेवग्या शेंगा खाल्ल्याच पाहिजे, कारण शेवग्याच्या शेंगामध्ये जेवढं प्रोटीन आहे तेवढं दुधात पण नसतं. कारण दुधामध्ये जेवढं प्रोटीन असतं त्याच्या दुप्पट प्रोटीन शेवग्याच्या शेंगांमध्ये असतं. म्हणून मग शेवग्याच्या शेंगा या आठवड्यातून 2 वेळा खाल्ल्या पाहिजे. हे बघा, तुम्हाला कुठं दिसतात का आता शेवग्याच्या? नाही दिसते. आहेत पण त्या आहेत पण मित्रांनो खूप वर आहेत शेतामध्ये झाडं, तरी आपण त्या काढणार आहेत, कारण आपल्याला लय काही वापायसाठी न्यायचे नाही, आपल्या कालवणासाठी लय तर लय 10-12 शेंगा भेटल्या तरी आपलं घरगुती कालवण होत असतं. चला मग आता मी वर जातो शेवग्या शेंगा काढायला. बघू आता वर जाऊन आपल्याला किती भेटायचं आणि किती नाही. बघत राहा ब्लॉगला आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. हे बघा मित्रांनो, मी आता शेवग्याच्या झाडावर चांगलेलो आहे आणि अजून आपल्याला शेंगा काही कुठे एवढं दिसते नाही. माझ्या मागं तुम्हाला शेंगा दिसत असतील, खूप निबर झालेले आहेत, दिसले का? इकडं पण शेंगा आहेत पण त्या पण निबर झाल्या, तरी आपण याच्यातल्या ज्या खायच्या लायक शेंगा आहेत तेवढ्या काढणारे आणि नेणारे घरी. मित्रांनो, यूट्यूबवर व्हिडिओ अपलोड करून टाकणं एवढं शक्य नाही का रोजच व्हिडिओ टाकणं. आपल्याला कामधंदा पण असतो, त्याच्यामुळं आपण थोडा कुठं मोकळा वेळ भेटला तरच मग व्हिडिओ बनवत असतो आणि यूट्यूबवर टाकत असतो. आपले ब्लॉग व्हिडिओ आहेत. तरी तुम्ही चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. असे आमचे नवीन ब्लॉग व्हिडिओ पाहण्यासाठी. हे ब्लॉग व्हिडिओ रोज नसतात, पण आठवड्यातून 2 किंवा 3 व्हिडिओ आपण यूट्यूब चॅनलवर टाकीत असतो. तर मग आता आपण शेंगा काढू. इकडं मागं बघा, इकडं दिसतंय शेंगा. खेडेगावामध्ये मित्रांनो हाच लय सोपा असते, कारण जर आपल्या भाजीपाला नसला तर आपण शेतामध्ये जाऊन आपल्याला भाजीपाला सकाळी सकाळी भेटत असतो. तसं शहरामध्ये किंवा आपण शहराच्या कुठं बाहेर कामाला गेलो तर आपल्याला भाजीपाला हा विकतच घेऊन खावा लागतो. पण जर घरी जर असलं तर आपण शेताच्या बांधावर काही का होईना भाजीपाला असतो, म्हणून हे लय सोपं असतं भाजीपाला आणणं. तसंच मग आपला भाजीपाला संपला का आपलं टपकन जातं यात. चला बघू आता किती शेवग्या शेंगा निघते, मी तुम्हाला दाखवणार आहे. शेवटपर्यंत ब्लॉग बघत राहा. चला मित्रांनो, आता मी शेवग्यावरून खाली आलो आणि आपण शेंगा माझ्या हातात आहे शेवग्याच्या. लय फारशा लय भेटल्या नाही शेंगा, कारण शेवगा उलगत आलेला आहे. लय लय पण मित्रांनो, 9 ते 10 शेंगा भेटले, जास्त नाही भेटलेल्या, तरी आपलं कालवण होणार आहे. मी अजून बघतोय कुठं पडल्यात का काय, इकडं काठीनं पडल्या मी त्याच्यामुळे. झाड तर लय मोठं नाही आहे बा, छोटं झाड आहे, पण तरी भरपूर शेंगा येतात. ओपण्यासाठी नाही पण खाण्यासाठी तर भरपूर राहतात. तर मग आता आपण घरी जाऊ, घरच्यांना देऊ, आपल्या कामाला जायचं अजून मला. आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच.